नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. भोगी हा सण का साजरा केला जातो जाणून घेऊया याचे महत्त्व. तर भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. पौष महिन्यात हिंदूंच्या संक्रांत या सणाच्या आदल्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारी रोजी भोगी हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी, खमंग खिचडी, त्याचबरोबर विविध भाज्या वापरून तयार केलेली भोगी असा लज्जतदार जेवणाचा बेत असतो. माणसाच्या परस्पर संबंधामध्ये स्नेह आणि मधुरव यावे असा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. उत्तर भारतात संक्रांतीला खिचडी संक्रांती असे म्हणतात. विशेष करून पंजाबमध्ये मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लोहरी हा सण जल्लोषात साजरा केला जातो. तर बंगालमध्ये संक्रांतीला तिळुआ संक्रांती व तिळुआ संक्रांती असे म्हटले जाते. दक्षिणेत याचवेळी पोंगल नावाचा सण साजरा केला जातो व महाराष्ट्रामध्ये साजरा गेला केला जातो तो म्हणजे मकर संक्रांती. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे, ते म्हणजे मुगाची डाळ किंवा तांदूळ घालून खिचडी करतात. काही भागाकडे बाजरी किंवा ज्वारीची भाकरी ती लावून करतात. त्याचबरोबर लोणी, पावटा, गाजर, हरभरे, वांगी या सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील करतात. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते, म्हणूनच या सणाला बाजरीची भाकरीला विशेष महत्त्व आहे. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. कांद्याच्या पातचा या नैवेद्यामध्ये विशिष्ट समावेश असतो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी वरील सर्व पदार्थ करून सुवासिनी जेवणा जेवणासाठी बोलवले जाते. शक्य नसल्यास वरील पदार्थांचा शिदा तिच्या घरी पोचवला जातो. यालाच भोगी म्हणतात. आपल्या आसपास जे लोक राहतात, आपले नातेवाईक असतील, आपले भाऊबंद असतील किंवा शेजारी असतील, त्यांना हा भोगीचा शिदा एका ताटामध्ये घालून दिला जातो व यामुळे काय होतं तर नातेसंबंध वाढतात. त्याचबरोबर आपलं जे समाजामध्ये एकमेकांविषयीचं प्रेम आहे ते वाढतं. भोगी हा सण खूप आधीपासून साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात साजरा केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. भोगीवर लोक जुन्या आणि दुर्लक्षित गोष्टी टाकून देतात आणि नवीन गोष्टींवर भर केंद्रित करतात. त्यामुळे बदल आणि परिवर्तन होतो.
भोगी हा आनंदाचा, उपभोगाचा सण आहे. भोगी का साजरा करतात? या दिवशी इंद्रदेवाने पृथ्वीवर भरपूर पीक व्हावी यासाठी प्रार्थना केली होती असं देखील म्हणतात. ही पीक दरवर्षी असंच राहावं त्यामुळे भोगी हा सण साजरा केला जातो व प्रार्थना केली जाते. आमच्या इकडे भोगीला म्हणजेच मकर संक्रांतीच्या पहिल्या दिवशी खास भोगी तयार केली जाते. यामध्ये विशेष म्हणजे पावट्याच्या शेंगा, त्याचबरोबर शेंगदाणे, वांगी, गाजर याचा समावेश असतो. त्याचबरोबर हरभरे याचाही समावेश असतो. ओल्या हरभऱ्यांना यावेळी खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर कांद्याची पात याला सुद्धा महत्त्व आहे. मेथीची भाजी केली जाते, राळ्याचा भात केला जातो, असं विशिष्ट व्यंजन बनवलं जातो. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे व्यंजन बनवतात. तर तुम्हीही कमेंट करून नक्की सांगा तुमच्या इकडे भोगीला कोणता असा विशेष पदार्थ बनवला जातो. अशाच पद्धतीने आपण एकमेकाची संस्कृती जाणून घेण्यास मदत करू. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व असाच एक मकर संक्रांतीचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर आहे, ज्यामध्ये तुम्हाला समजेल मकर संक्रांतीला काय करावे, काय करू नये. चला तर मग तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा व मकर संक्रांतीच्याही शुभेच्छा. असंच आपलं प्रेम व्हिडिओवर राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू मस्त अशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.